मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची आज बीड जिल्ह्यात तोफ धडाडणार आहे. बीडच्या गेवराई आणि केज मतदारसंघामध्ये Raj Thackeray यांच्या जाहीर सभा होत आहेत. गेवराई मतदारसंघामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, मी सध्याला गेवराईमध्ये आहे. गेवराई मतदारसंघामध्ये मयुरी खेडकर यांच्या प्रचारार्थ मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची जाहीर सभा आहे आहे आणि याचीच तयारी जी आपण पाहतोय हे भव्य असं स्टेज आहे आणि दुसरीकडं या ठिकाणी भव्य असं मैदान आहे. या गेवराई शहरातील बाजारतळ आहे आणि बाजारतळावरती या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. आणि त्यानंतर केजमध्ये जे रमेश गालफाडे आहेत, रमेश गालफाडे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, मोठमोठे झेंडे लावण्यात आलेले आहेत, जे अ, मुख्य आकर्षण असं झेंड्याचं झेंड्याचं झेंडे भव्य लावण्यात आलेले आहेत. याच ठिकाणाहून आता Raj Thackeray बोलणार आहेत. अ, मनसेकडून बीड जिल्ह्यातील चार जागांवर चार जागांवर निवडणूक लढविली जात आहे आणि एकूणच जर पाहिलं तर सध्याला विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक ठिकाणी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी त्यांचे जे उमेदवार आहेत ते उभा केलेले आहेत. तर त्यामुळे आता बीडमधील या उमेदवाराला नेमकं कशी लीड मिळणार हे देखील पाहावं लागणार आहे. आज Raj Thackeray दोन ठिकाणी बोलणार आहेत, तर त्यामुळं या ठिकाणाहून Raj Thackeray आता नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विनोद जिरे, Saam TV, Georai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.